ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेमधील धरती आबा जनभागीदारी अभियानाअंतर्गत माहूर तालुक्यातील मच्छिंद्र पारडी इथे जनजातीय गौरव वर्षनिमित्त धरती आबा जनभागीदारी अभियान तहसीलदार मुंगाजी काकडे यांच्या उपस्थितीमध्ये सोळा जून रोजी उत्साहात पार पडलाय. यावेळी कार्यक्रम घेण्यासाठी येत असलेले तहसीलदार मुंगाजी काकडे यांचा मच्छिंद्र पारडी येथील नागरिकांनी अभूतपूर्व बैलगाडीमधनं प्रवास करवून ढोल ताशांच्या गजरात हृदय सत्कार केलाय. या अभियानामध्ये मच्छिंद्र पारडी गावामधील आदिवासी समाजाच्या लाभार्थ्यांना जात प्रमाणपत्र, रहिवाशी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, ई प्रमाणपत्र नोंदणी, राशन नवीन कार्ड अर्ज दुरुस्ती, नाव कमी करणं, आधार कार्ड नोंदणी दुरुस्ती, बँकेचे जनधन खाते तयार करणं, ॲग्री स्टॅक नोंदणी, अतिवृष्टी अनुदान ही के वाय सी करणं, रोजगार हमी योजना कार्ड नोंदणी आणि दुरुस्ती, आभा कार्ड नोंदणी, आरोग्य तपासणी इत्यादी कार्यक्रम सदर अभियानामध्ये घेण्यात आलेत. तहसीलदार मुंगाजी काकडे हे शासकीय अभियानामध्ये शंभर टक्के यशस्वी करण्याबद्दल प्रसिद्ध आहेत. त्यामुळे त्यांनी सदरील अभियानामध्ये तालुकाभरामध्ये हे अभियान घेणार आहे असे त्यांनी यावेळी म्हटलंय. अभियानामध्ये महसूल विभाग, आरोग्य विभाग, कृषी विभाग, पंचायत विभाग, महिला आणि बालकल्याण विभाग इत्यादी विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी हजर होते. तसेच सेतू चालक, आधार नोंदणी कर्मचारी, प्रतिष्ठित नागरिक, आजूबाजूच्या गावामधील सरपंच, रहिवाशी, गावकरी, महिलासह तहसीलदार मुंगाजी काकडे यांच्यासोबत नायब तहसीलदार कैलास जेठे, नायब तहसीलदार पुरवठा निलेश राऊत, पुरवठा उपनिरीक्षक मिरसगावे सर, मंडल अधिकारी योगिता राठोड, मंडल अधिकारी माहूर साळसुंदर, मंडळ अधिकारी वनिता चंदनकर तलाठी साहेबराव गावंडे, तलाठी शीतल ढाकुलकर, तसेच समता भडाम, अनिता कुडमते, महसूल सहाय्यक ममता गेडाम, नैना मेश्राम, तलाठी ओमप्रकाश तवर, अभिनीत कुडमते, प्रदीप कदम, ग्रामसेवक टिपरसे यांच्यासह सर्व विभागांचे अधिकारी कर्मचारी प्रामुख्याने या ठिकाणी हजर होते. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.